बारामतीमधील एक छोटंसं गाव आणि त्या गावात मोलमजुरी करणारा एक साधारण मुलगा. हा साधारण मुलगा जेव्हा असाधारण गोष्टीत आपली छाप सोडत जातो तेव्हा त्याला आपण साधारण म्हणूच शकत नाही. स्वतःच्या व्हिडिओ काढत काढत स्वतःच्या आयुष्यावर चित्रपट बनवायला भाग पाडणारा हा मुलगा साधारण म्हणताच येणार नाही. ही त्याच्या मेहनतीची पावतीच म्हणावी लागेल. जो आपल्याच धुंदीत मस्त थैमान घालीत टिकटॉक वरती रील बनवत राहिला. टिकटॉक बॅन झालं तरी सुद्धा त्याने इंस्टाग्रामवर शिफ्ट होऊन तिथं रील बनवणं सुरू ठेवलं. वाटेल तशा आपापल्या अंदाजामध्ये रील बनवत राहिला, कोणाचीही पर्वा न करता की लोक काय म्हणतील, मला नावं ठेवतील का, मला काय नावं ठेवतील का, असला काहीही विचार त्याने केला नाही. तो फक्त आपापल्या रील बनवत राहिला आणि लोकांना हसवत राहिला. काही दिवसांनी तो रील स्टार झाला. तो इतका व्हायरल झाला की त्याला marathi Bigg Boss season five मध्ये सुद्धा बोलवण्यात आलं आणि बिग बॉसचा पहिला विजेता ठरला. त्याला आपण सर्वजण चांगलंच ओळखतो. त्याचं नाव आहे suraj Chavan. काही लोक बोलत होती की हा फक्त सिंपतीच्या जोरावर बिग बॉस जिंकला, पण त्याच्याही पेक्षा जास्त लोक बोलत होती बिग बॉसचा विजेता हा suraj चव्हाणच असायला पाहिजे, कारण suraj Chavan हा सर्वसामान्यांना आपलासा वाटणारा मुलगा आहे. सूरजला बाकीच्या दुनियादारीशी काहीही घेणं देणं नाही, पण आपल्यामुळं कोणाला त्रास होणार नाही याची काळजी मात्र suraj नक्की घेतो. बुक्की टेंगुळ, गोलीगत धोका, brand is brand, maximum shot, Zapuk Zupuk ही सगळी चित्रपटाला शोभतील अशी नावं आहेत. ही सगळी नावं suraj चव्हाणचीच आहेत. suraj चव्हाणने प्रत्येक आपल्या रीलमध्ये वेगवेगळी ही नावं घेतलेली आहेत. त्यातलंच एक नाव घेऊन बिग बॉस जिंकताच केदार शिंदेने सूरजला घेऊन चित्रपट बनवणार असं लगेच जाहीर केलं आणि त्या चित्रपटाचं नाव ठेवणार zapukzupuk. काही लोक म्हणत असतील की केदार शिंदेने लगेच डाव साधला, आता suraj फेमस झाला म्हणून लगेच त्याला घेऊन चित्रपट बनवला. काय फरक पडतो? suraj हा बिग बॉस जिंकल्यानंतर त्याला कुठं ना कुठं तरी काही ना काहीतरी कोणती तरी ऑफर आलीच असती, त्याने ती स्वीकारलीच असती. त्याला घेऊन चित्रपट कोणीतरी बनवलाच असता. पण बरं झालं केदार शिंदेने चित्रपट बनवला आणि तो रिलीज सुद्धा होतोय आणि जिओ स्टुडिओची साथ असल्यामुळे रिलीजला काही प्रॉब्लेमच नाही. पंचवीस एप्रिलला हा चित्रपट थिएटरमध्ये रिलीज होतोय. बुक्की टेंगुल गोळीगत धोका, brand is brand, maximum shot असं बोलताना suraj जरी आपल्याला डॅशिंग वाटत असला ना, पण suraj हा मनाने खरंच भोळा आणि भावनिक आहे. त्याच्या बऱ्याच इंटरव्ह्यू मधून आपल्याला कळतं की हा याला दुनियादारीशी काही घेणं देणं नाही, तो जसा आहे तसा आहे. तर उद्या आपल्या सूरजचा zapukzupuk चित्रपट रिलीज होतोय. सूरजने याआधीही एक चित्रपट बनवला होता, परंतु तो चित्रपट काही एवढा गाजला नाही. कॉमेडी रील बनवत बनवत स्वतःसोबत दुसऱ्यांना सुद्धा हसायला भाग पाडणाऱ्या suraj चव्हाणचा चित्रपट येतोय. सध्या सूरजच्या या zapukzupuk चित्रपटाची सगळीकडे चर्चा सुरू आहे.
तर मित्रांनो, उद्या पंचवीस एप्रिल या zapukzupuk चित्रपटाचे लेखक आहेत ओमकार मंगेश दत्त. ओमकार मंगेश दत्त हे केदार शिंदेच्या अगरबाई अरेच्या चित्रपटाचे असिस्टंट डिरेक्टर. ट्रेलर पाहून तर चित्रपटाचा अंदाज येतोच आपल्याला की सूरज बद्दल पूर्ण स्टोरी आहे. ट्रेलरमध्ये पहिला सीन त्याच्या ट्रोलने सुरू होतो. ट्रोल केलेल्या त्याच्या रील्सला ट्रोल केलेल्या ज्या कमेंट्स आहेत त्या कमेंट्स टाकूनच चित्रपटाची ओपनिंग होते आणि मग suraj chavan हा शटर ओपन करतो, त्या सगळ्या कमेंट्सला ट्रोल्सला वरती सारतो आणि त्याची एंट्री करतो हिरो सारखी. ही एंट्री पहिल्यांदाच आपल्याला शटर ओपन करून त्याची एंट्री पाहायला मिळते. suraj chavanची काहीतरी आगळी वेगळी एंट्री आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, मला सांगा कोण कोण या चित्रपटाला जाणार आहे. जो जो जाणार आहे त्याने खाली कमेंट करा. पंचवीस एप्रिलला zapukzupuk चित्रपट रिलीज होतोय. सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊनच हा चित्रपट बघूया आणि आपल्या लाडक्या suraj chavanला आपण सपोर्ट करूया. मित्रांनो मित्रांनो या व्हिडिओच्या खाली जर तुम्ही कमेंट केली ना zapukzupuk zapukzupuk zapukzupuk, तर मित्रांनो एखाद्या लकी विजेत्याला तुम्हाला मिळणार या zapukzupuk चित्रपटाचं तिकीट एकदम फ्री या आठवड्यातलंच. तुम्ही फक्त कमेंट करा.